11/12/2024 सामाजिक, शैक्षणिक, बालकल्याण, सामाजिक, राष्ट्रीय सद्भावना आदी क्षेत्रात अविरत कार्याबद्दल तसेच हिंदू खाटीक समाजाच्या आर्थिक उन्नतीसाठी आर्थिक विकास महामंडळाची मागणी लक्षवेधी आंदोलनातून महायुती सरकारकडे लावून धरली होती, जी मान्यही झालेली आहे, ज्याचा लाभ गोरगरीब, सुशिक्षित, बेरोजगार बांधवांना भेटणार आहे. यात महत्त्वाची विशेष भूमिका वटवल्याबद्दल ॲडव्होकेट प्रदीपसिंह तुळशीराम गंगणे यांचा अखिल भारतीय हिंदू खाटीक समाज संघटना शाखा अकोला आयोजित कार्यक्रमात समाजभूषण पुरस्कार ज्येष्ठ समाजसेवक तथा राष्ट्रीय संरक्षक विश्वनाथ गोतरकर, प्रदेश कार्यवाहक चंदूभाऊ गोतारकर यांच्या हस्ते शाल, श्रीफळ, मानचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. अकोला येथे पार पडलेल्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संतोष माकोडे तर प्रमुख उपस्थिती हिरामन क्षीरसागर, प्रवीण गालिंदे, विश्राम पवार, विजय गालिंदे, बाबुराव हिवराळे, श्री मनोहर हरणे, संजय कुमार साबणे, सतपाल अललकर, अमोल खिरडकर, पार्थ गालिंदे आदींची प्रमुख उपस्थिती होती. ॲडव्होकेट प्रदीपसिंह तुळशीदास गंगणे हे विद्यार्थी अवस्थेपासून सामाजिक, महिला, बालविकास व कल्याण, सामाजिक, राष्ट्रीय सद्भावना आदी कार्यक्षेत्रात कार्यरत आहेत. लातूर जिल्ह्यातील सामाजिक चळवळीतील युवकांतील नाव म्हणजे ॲडव्होकेट प्रदीपसिंह गंगणे यांना ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांच्या हस्ते वीर भगतसिंह विद्यार्थी गौरव पुरस्कार, अखिल भारतीय छावा संघटनेचा सामाजिक पुरस्कार, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजरत्न पुरस्कार, डॉक्टर सौ चंद्रकला देवी पद्मसिंह पाटील पुरस्कार, मुंबई संध्या परिवाराचा सेवादीप पुरस्कार, मुंबई जनगौरव कार्यदर्पण आयकॉन पुरस्कार, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या युवा पुरस्कार आदी पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आले. समाजभूषण पुरस्कार मिळाल्याबद्दल ॲडव्होकेट प्रदीपसिंह गंगणे यांचं अभिनंदन मंत्री नामदार संजय बनसोडे, माजी आमदार वैजनाथ शिंदे, ज्येष्ठ विधिज्ञ व्यंकटराव बेंद्रे, प्राध्यापक डॉक्टर BV Moti Pawale, Makarand Save, Taherbhai Saudagar, advocate Suhas Bendre, Jamaluddin Maniyar, Balaji Appa Piwale, advocate Amit Kumar Kothmire, Anil Kamble, advocate Ambadas Karepurkar, Santosh Maske, Suresh Thorat, advocate Shrikant Momle, advocate Abhijit Magar, Sushil Singh Chavan, Anand Parsewar, Ganesh Saudagar, Sunil Durugkar, Raju Buye, Govind Digambar Kamble, Yogesh Dongre, Indrajit Gangane आदींनी अभिनंदन केले. रोखठोक पोलीस टाईम्स न्यूज नेटवर्क, नाशिक. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.